नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे आज आलेलो आहे संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात चापाळनेर ना, चापाळनेर या ठिकाणी आलेलो आहे. सर्वात प्रथम आता भाऊंची ओळख करून घेऊ आपण. भाऊ नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. शेख समीर शेख अय्यूब, राहणार चापानेर, तालुका कन्नड.
तालुका कन्नड.
हां,
लागवडीपासून मार्गदर्शन घेतलं, आतापर्यंत प्लॉटवर तुम्हाला काय काय समस्या आल्या, त्यानंतर काय काय रिझल्ट वाटले, जे काय आपले शेतकरी बंधू आज व्हिडिओ बघताय, जे काय आज टायटल बघून आले का कमी खर्चात उत्पन्न वाढवा, त्याच्यानंतर जे आता माझे भरपूर टायटल राहत्या, जसं की एकदम टनात ॲव्हरेज घ्या किंवा 3000 प्लस कॅरेट घ्या, एकंदरीत तुम्ही जसे माझे व्हिडिओ बघून मार्गदर्शन घेतलं तसं तुमच्या प्लॉटवर घडलं का?
बरोबर. हं, हं. बरोबर. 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 घडलं घडलं, 100% घडेल.
100% घडलं. काय काय घडलं असं नेमकी?
नेमकी फुटवे चांगले, सेटिंग चांगली आहे. दुसरी गोष्ट काळोखी आहे प्लॉटवर.
जशी मी तिथून गॅरंटी दिली बरोबर, बसल्या बसल्या शेड्यूल दिलं.
हां हां हां
आता ठीक आहे, भरपूर कन्सल्टंट असे 8-8 दिवसाला प्लॉटवर जाते, मी आता डायरेक्ट लागवडीपासून आतापर्यंत आत्ता आलो.
हां.
माझं तर मी म्हणजे येतच नाही शक्यतो.
म्हणजे कल्पना बी नव्हती तुम्ही इथे येणार आहे, पण तरी पण तुम्ही आले, आम्हाला खूप त्याचा आनंद आहे त्याचा.
हा बरोबर, आनंद झाला या गोष्टीचा. आता आलो मी तरी बघितलं आता कंडिशन मी, तर फुलकळी एकदम व्यवस्थित लागलेली आहे.
हं, हं.
ह्या अशी फुलकळी तुम्हाला आधी बघायला भेटली होती कधी?
नाही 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 नाही.
नव्हती भेटली. आणि जे काही प्रॉब्लेमॅटिकमध्ये प्लॉट गेल्यानंतर म्हणजे स्ट्रेसमध्ये गेल्यानंतर याचं संपलंय आता असं आपल्याला वाटतं आणि तो परत बेकबे सुरुवात करतो, असं कधी जाणवलं होतं याच्या आधी?
हं. हो.
आणि कधी जाणवलं याच्या आधी?
याच्या आधी मागच्या वर्षी मी प्लॉट केला तर माझा म्हणजे पुन्हा रिपीट नाही झाला प्लॉट.
म्हणजे तो झालाच नाही डायरेक्ट.
नाही नाही नाही.
म्हणजे तो मला काय म्हणायचं होतं की जर स्ट्रेसमध्ये प्लॉट गेला तो परत रिकवर झाला का?
हं. नाही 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 झालं.
या वर्षी झालं का तसं?
हो हो, 100% झालं.
100% झालं डायरेक्ट. म्हणजे जर बघितलं आपण तर लागवडीपासून आपण मार्गदर्शन केलेलं आहे मित्रांनो. आता तुम्ही बघितलं प्लॉट, थोडं व्हिडिओ पुढे घ्या. परिपूर्ण लागवडीपासून मार्गदर्शन करत असताना आपण जर बघितलं आता तर पुढे घ्या, एक प्लॉट दाखवा पूर्ण. ही सेटिंग बघू शकता मित्रांनो तुम्ही आता. हे पूर्णपणे काही झेंडूचे फुलं नाही किंवा एखाद्या फुलबाग नाही लावेल आपण.
नाही,
हे टोमॅटोचं झाड आहे, याला फुलकळी लागलेली आहे, ती फुलकळी आपण तुम्हाला दाखवतोय. जो काही पंजा सेट होतोय डायरेक्ट पंजा पंजा सेट होतोय, खरं खोटं आहे.
बरं आहे.
आणि या तुलनेत प्लॉटवर काळोखी कशी वाटते आता तुम्हाला?
एकदम जबरदस्त.
जबरदस्त वाटते मित्रांनो.
हं.
पानांच्या वाट्या तुमच्या जरी देखील होत असतील तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला फॉस्फरिक ॲसिड सोडायचं आहे साधारण 2 किलो एक एकरला. त्यानंतर दुसरं ॲप्लिकेशन करायचं आहे तुम्हाला व्हॅल्यूम प्राईम बायर कंपनीचं, ते वापरायचं आहे तुम्हाला 250 मिली. ते ॲप्लिकेशन झाल्यानंतर तुम्हाला आपल्या प्लॉटला मायक्रोरायझा द्यायचा आहे 250 ग्राम प्लस काळा गुळ द्यायचा आहे 2 किलो. हे ॲप्लिकेशन केल्यानंतर तुम्हाला वरून स्प्रे टाकायचा आहे. वरून स्प्रे टाकत असताना घ्यायची काळजी, तुम्हाला क्लास्टोचा वापर करायचा आहे. क्लास्टो घ्यायचा आहे साधारण 20 ग्रॅमनी आणि त्यामध्ये निमॉईल घ्यायचं आहे 500. मित्रांनो हा स्प्रे घेतल्यानंतर तुमच्या प्लॉटमधील ज्या काही तुमच्या पानांच्या वाट्यांची समस्या असेल ती पूर्णपणे सॉल्व्ह होईल. सोबत जर बघितलं दुसरं परत कॉम्बिनेशन आहे पेगासिस प्लस निमॉईल, याचे पण रिझल्ट बेस्ट येत आहे. किंवा पांढऱ्या माशीसाठी जे काही चालणारे घटक आहे ते पण तुम्ही, पांढऱ्या माशीच्या अटॅकमुळे हा प्रॉब्लेम जास्त येतो, परंतु हा 100% त्याच्यामुळेच येतो असं नाही, तो रूटद्वारे पण येतो.
बरोबर.
जेवढं रूटवर काम करता येईल तेवढं काम करा, जेवढं वरून काम करता येईल तेवढं करा. 100% तुमच्या प्लॉटवर देखील हा व्हायरस स्टॉप होईल. आता जर बघितलं आपण जे शेड्यूल घेतलेलं, तुम्ही जे शेड्यूल घेतलेलं आहे हेच शेड्यूल ते पण फॉलो करताय बिना औषधांचं.
बरोबर.
काय काय रिझल्ट जाणवले?
नाही.
नाही, ते तिकडे आहे का?
इकडे या गणेश भाऊ.
गणेशराव इकडे या.
या इकडे या.
आपल्याला आता घ्यायचं आहे, म्हणजे रजिस्टर करायचं प्लॉट.
ओके, काय अडचण नाही.
आम चालू आता गप्पा.
या या या,
अरे या हो सर, या ना. मेन तर खास
ते इतक्या लांबून आले आपल्यासाठी आणि तुम्ही गप्पा मारते तिकडे.
म्हातार म्हातारी मेन आहे ना.
इथे जवळ आहे बरं का त्यांच्या.
त्यांच्या जवळ या तुम्ही.
आता जर बघितलं आपण शेतकरी मित्रांनो, जे काही आपण यांना शेड्यूल दिलेलं आहे आता भाऊंना, ते शेड्यूल बिन औषधांचे हे फॉलो करताय, बरोबर आहे?
बरोबर.
काय काय रिझल्ट वाटले तुम्हाला?
माझे असे एवढी सेटिंग नाही.
अजून?
हम्म? शिवाय आपण आता हे हे- हे- हे पाच आहे ना, जसं सात आहे.
हां हां हां
हा, याच्यापैकी किमान फक्त 4 ते 5च फुलं आहे, जादा नाही.
हा बरोबर, ज्यादा फुलं नाही.
हा, हे जे पंजे आहे खाली मधून माल याला, हा, बुडापासून आहे.
हां हा बरोबर, बुडापासून फळ लागलंय. हां
माझं खाली काही नाही आहे, सगळं वर आहे.
हां
म्हणजे नेमकं काय झालं, हे जे तंत्रज्ञान वापरिलं यांना क्लिअर कार्यक्रम झाला, आणि आम्ही नाही वापरलं तर आमचा कार्यक्रम थोडा पांगला हो.
हां बरोबर. फक्त तुम्ही मार्गदर्शन घेतलं.
घेतलं, फक्त घेतलं कसं, ज्यांनी जे बाहेरून सांगितलं ते आणलं, पण ते सक्सेस नाही राहिलं, एवढे रिझल्ट नाही त्याचे.
हां बरोबर. हां, जे याचे रिझल्ट मिळाले ते मिळाले नाही त्याचे.
बरोबर. हा, मी पहिल्यांदा बी ते सांगितलं, याच्याला फुलं बी भरपूर आहे, पंजे बी चांगले बनवले, माल बी बनवला, आणि मग आमची झाडं जशी नुसते असे छातीला लागत या,
हां हम्म हम्म फक्त माजल्यासारखा झालाय प्लॉट.
सगळा उंडरून गेला.
हम्म हम्म बरोबर आहे.
हा, ही राहिलं नाही त्याला सुईला.
मित्रांनो, अशा प्रकारे आपलं लागवडीपासून मार्गदर्शन आहे. नुसतं मार्गदर्शन घेतलं तर तुम्ही बघू शकता, आता त्यांनी सांगितलं त्यांना असं असं वापरा, त्यांनी फक्त बाहेरून औषध आणून वापरले तर त्यांना तो प्रकार आढळून आला. यांनी आता डायरेक्ट पूर्ण मार्गदर्शन घेतलं तर यांना ही रिझल्ट मिळाले. त्यांनी फक्त एक विश्वास ठेवला तर जसं मी स्टेटस टाकतोय तसं माझा प्लॉट बनावा, बरोबर आहे?
बरोबर.
100% आज बनलेला आहे.
बरोबर.
मित्रांनो, परिपूर्ण मार्गदर्शन पण तुम्हाला केलेलं आहे. यानंतरच जर तुम्हाला प्लॉट रजिस्टर करायचा असेल, खाली दिलेले आपल्या ऑफिसचे नंबर आहे, तिथं तुम्हाला कॉल करायचा आहे आणि किट ऑर्डर करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, भाजीपाला पिकामध्ये, फळबागा पिकामध्ये, कांदा पिकामध्ये सगळीकडे आपलं मार्गदर्शन आहे. तुम्ही 100% वापरू शकता. 100% छातीला हात लावून मी रिझल्ट देतो. तेच करत असताना जर बघितलं आपण तर मित्रांनो, तुमचे जे काही युवा शेतकरी आज खूप शेतीकडे वळालेला आहे आणि त्याला एक उभारी द्यायचं काम आपलं असतं, तर यातून कमी खर्चात कसं नियोजन होईल आपण याचं नियोजन करत असतो. हे नियोजन करत असताना आता जर बघितलं आपण, हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्हाला आपल्या सोशल मीडियाच्या ग्रुपवर पाठवायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर तुमचा आवडीचा एक मित्र असेल आणि किंवा नातेवाईक असतील किंवा इतर पाहुणे मंडळी असतील, त्यांचे टोमॅटोचे प्लॉट असतील, काही संदर्भात काही अडचणी येत असतील तर 100% त्यांच्यापर्यंत पाठवा, जेणेकरून कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न प्लस व्हायरस फ्री प्लॉट कसा राहील याचं नियोजन केलं जाईल. योग्य वाटलं तर नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
आम्हाला करायचं आहे बरं का हे पुढल्या वर्षी.
ओके, नक्की 100%.